नमस्कार, Priti's Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी आज आपल्यासोबत शेअर करणार आहे पोटॅटो चीज नगेट्सची रेसिपी. तर अगदी सोपी आणि कमी साहित्यामध्ये अशी आहे. छोट्या टिफिनसाठी तुम्ही मुलांना देऊ शकता, करून स्टोअर करू शकता, आयत्या वेळेला फ्राय करून देऊ शकता, डीप फ्राय करून. तर चला आता आपण साहित्य बघूयात. चार बटाटे मी मोठे उकडून आणि त्यांना किसून घेतलेले आहे. त्यानंतर ब्रेड क्रम्स घेतलेला आहे मी, एक पाच ब्रेडचं मी मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत. ब्राऊन ब्रेड आहे हा. त्यानंतर लसूण बारीक चॉप करून घेतलेला आहे, काळं मिरी आहे, पिझ्झा सीझनिंग आहे हे, ओरेगानो पण तुम्ही घेऊ शकता याच्याबदली. त्यानंतर मीठ आहे चवीप्रमाणे, चीज आहे आणि अमूल बटर आहे. तर आता अमूल बटर आपल्याला अमूल बटरमध्ये आपल्याला लसूण जे आहे ते व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे ब्राऊन होईपर्यंत. तर आपण ते तळून घेऊयात. तर अमूल बटरमध्ये लसूण मी फ्राय करून घेतलेला आहे असं ब्राऊन रंगावर. त्यानंतर आता आपल्याला हे सगळं साहित्य एकत्र करायचं आहे. तुम्हाला जे पण साहित्य दाखवलं ते सगळं आपल्याला आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे बघा. त्यानंतर चीज जे आहे ते आपल्याला त्याच्यावर किसून घ्यायचं आहे. चीज जे आहे ते संपूर्ण त्याच्यामध्ये मी स्मॅश करून घे टा घातलेलं आहे. आणि आता हे मिक्स हर्ब आणि मीठ जे काही सगळं साहित्य आपण त्यात घातलेलं आहे, तळलेला लसूण, हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि त्याचा एक चांगला आपल्याला गोळा तयार करायचा आहे. आपण चपातीच्या पिठाचा जसा गोळा बनवतो तसा आपल्याला त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. तर असा याचा गोळा रेडी झालेला आहे. तर याचे असेच आपण जर नगेट्स बनवले तर ते तेलामध्ये सुटतील. तर त्याच्या बाइंडिंगसाठी आपल्याला ब्रेड क्रम्स घ्यायचा आहे. एक दोन ते तीन चमचे ब्रेड क्रम घ्या. त्यानंतर बाकीचं आपल्याला लागणार आहे परत, आणि परत एकदा हे सगळं मिक्स करून घ्या, सगळं बाइंडिंग करून घ्या त्याला. गोळाचं जे मिश्रण आहे ते आपल्याला असं घट्टसर बनवायचं आहे. तर आपण ते सगळं मिक्स करून घेऊयात. आपला गोळा बनवून रेडी झालेला आहे. तर आता आपल्याला त्याला एक दहा मिनटं आपण ते झाकून ठेवूयात आणि त्याच्याबरोबर तांदळाचा पिठाचा आपल्याला घोळ तयार करून घ्यायचा, तो आपण करून घेऊया. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी, एक अर्धा वाटी पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि त्याचं असं एक पातळ असं मिश्रण करून घ्यायचं आहे. खूप पातळ असं नाही करायचं आहे. आपण जे पोटॅटो नगेट्स करणार आहेत त्याच्या नगेट्सला कोटिंग होईल असं करायचं आपल्याला.
ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कुठेच मैद्याचा वापर केलेला नाही आपण. ब्रेड पण आपण गव्हाचे घेतलेले आहेत त्याच्यामध्ये. तर असा हा आपल्याला घोळ तयार करून घ्यायचा आणि जे नगेट्स आहेत त्याला आपण कोणताही आकार देऊ शकतो. तुम्हाला जसा आवडेल तसा तुम्ही त्याला आकार देऊ शकता. हे बघा, पीठ असं आपलं मस्त कडक झालेलं आहे. असं गोल चपटा कसाही तुम्ही आकार देऊन हे नगेट्स बनवू शकता. हे बघा, अशा प्रकारे मी मासवडीला जसा आकार देता तुम्ही तसा आकार दिलेला आहे, त्रिकोणी. हे बघा, असा त्रिकोणी आकार दिलेला आहे आणि त्यांना बटर पेपरमध्ये रॅप केलेलं आहे. आणि फ्रीज फ्रीझरमध्ये आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवायचं आहे. बटर पेपरमध्ये रॅप करून दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला फ्रीझरमध्ये हे ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ते फ्रीझरमध्ये ठेवू शकता. फ्रीझरमध्ये ठेवल्यानंतर पंधरा मिनिटांनी आपल्याला ते काढायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे कोट करून ठेवलेले आहेत मी. तर बघा, पंधरा मिनटं झालेले आहेत आणि मी फ्रीझरमधून त्याचे रोल आहेत ते काढलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे रोल झालेले आहेत. आता आपल्याला हे कटिंग करून घ्यायचे आहेत. सगळे आपल्याला पेपर काढायचे आहेत आणि एकीकडे मी कढई गरम करत ठेवलेली आहे तेल तापण्यासाठी. तर हे हे आपल्याला डीप फ्राय करायचे आहेत. आता आपल्याला सगळे कट करून घ्यायचे. तर आपण घोळ केलेला आहे. हा बघा, तांदळाच्या पिठाचा घोळ जो आहे तो आपला रेडी आहे आणि ब्रेड क्रम्स घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये नगेट्स टाकायचे आहे. त्यानंतर त्यानंतर ते नगेट्स आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत, डीप फ्रायमध्ये, ह्याच्यामध्ये ब्रेड क्रम्समध्ये टाकायचे. ब्रेड क्रम्समध्ये चांगले लोळवून घ्यायचे ते. आणि मीडियम फ्लेमवर त्यांना फ्राय करायचं आपण. अगदी बारीक केलं तर ते तेल सगळं पितील, त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवर करायचंय. अशा प्रकारे याच्या तेलामध्ये आपल्याला डीप फ्राय करायचं आहे.
तेल आपलं चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामुळे आपले नगेट्स लगेच लगेच चांगले फ्राय होत आहेत. फ्रीझरमध्ये ठेवल्याने काय होतं, ते त्याला जरा आळण बसते, थोडे घट्टसर होतात ते, त्याच्यामुळे फ्रीझरमध्ये एक पंधरा मिनिटासाठी तुम्ही ठेवा ते. अशा प्रकारे मीडियम फ्लेम फ्लेमवर आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे. तर हे बघा, अशा प्रकारे आपले नगेट्स जे आहेत ते तळून झालेले आहेत. हे बघा, किती सुंदर असा हार्ट शेप दिसतोय त्यांना. अशा प्रकारे सुपर क्रिस्पी असे नगे पोटॅटो नगेट्स आपले तयार झालेले आहेत. तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा ही रेसिपी कशी वाटते तुम्हाला, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. छोट्या टिफिनसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही ही रात्री तयारी करून सकाळी फ्राय करून देऊ शकता. व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.